आज वडापावची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी या ठिकाणी मी दोन वाट्या Besan पीठ घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून त्यात मिक्स करणार आहे. पूर्ण त्याच्या बेसनच्या गाठी निघाल्या पाहिजेत. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे प्लेन बॅटर तयार होतं. जवळपास एक दहा मिनटं मी या पद्धतीने मिक्स करत राहिले, त्यामुळं बॅटर एकदम छान झालं आहे. सतत असं फेटत राहिलं तर वड्यांना ते छान लागतं पण. त्यानंतर भाजीसाठी थोडंसं अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट कमी त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. भाजी बनवण्यासाठी एक चमचा तेल, त्यानंतर मोहरी, जिरे हे दोन्ही छान असं तडतडू द्यायचे. त्यानंतर जे वाटण तयार केलं होतं, मिरची, आलं आणि लसूण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा ब्राउनिश कलर आला की कढीपत्ता, त्यानंतर छोटा चमचा हळद. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बटाटे या ठिकाणी चिरले नाहीत, हाताने स्मॅश केलेत. ते स्मॅश केलेले बटाटे मिक्स करून घ्यायचेत. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. वडापावची भाजी आपली रेडी आहे. ह्याला थंड होऊ द्यायचं आहे थोडंसं. तोपर्यंत आपण यामध्ये चटणी, वडापावची जी चटणी असते रेड कलरची, ती कशी करायची ती दाखवते. ते जे बॅटर बनवलं होतं त्याचं थोडंसं आपण असे छोटे छोटे तेलामध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी हाताने किंवा चमच्याने पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. चुरी म्हणतो आपण ह्याला, ती काढून घ्यायची अशी. ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर लसूण घ्यायचा अख्खा, त्याला सोलायचं नाही, सालीसकट घ्यायचं आहे. थोडेसे त्याला होल करून घेतलेत आणि तळून घ्यायचेत. थोडं काळजी घ्यायची, नाहीतर हे फुटून असं थोडंसं चेहऱ्यावर येऊ शकतं, त्यामुळे थोडी काळजी घ्या. ब्राऊन कलर आल्यानंतर काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मिरच्या घेतल्या आहेत मी, त्याला मधोमध कट केल्यात. मिरच्या देखील अतिशय काळजीपूर्वक तळा.
ह्या खाण्यासाठी मी तळतीये, चटणीसाठी नाही आहे वापर ह्याचा. तळून झाल्या की लगेचच गरम असतानाच ह्याच्यावर मीठ टाकायचं आहे. आता चटणीसाठी जे आपण चुरी बनवली होती बेसनची ती मिक्सरमध्ये, त्यानंतर ते तळलेले लसूण, लाल तिखट, तुम्हाला तिखट चटणी हवी असेल तर थोडंसं लाल तिखट जरा जास्त घेऊ शकता, आणि चवीनुसार मीठ. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आपली चटणी या ठिकाणी वडापावची चटणी रेडी आहे. खूप छान आणि चविष्ट लागते ही चटणी. त्यानंतर वडे, आता भाजी थंड झालेली आहे. वडे जसे तुम्हाला आकार छोटा मोठा करायचा आहे ते तुम्ही करू शकता. मी जे पाव आणलेत त्याचे आकार, पावाचा आकार थोडासा बारीक असल्यामुळे मी वडे छोटे केलेत. त्यानंतर वडे करताना असं बोटाने थोडंसं त्याला असं सारायचं, म्हणजे जेणेकरून ते असं छान दिसतं ते तळल्यानंतर वडे. तर तळून घ्यायचेत वडे. तर वडे या ठिकाणी आपले रेडी आहेत. तुम्ही ही रेसिपी कुठल्या शहरातून पाहताय हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर वडापावसाठी आपण चटणी बनवली होती ती स्प्रेड करूयात. वडा आणि मिरची, आणि ज्याला आवडत असेल त्याला चुरी देखील आपण सर्व करू शकतो. तर ही वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली व्ह्यूज खूप आहेत व्हिडिओला, पण लाईक लाईकचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.